इथे ना बघा, आता आम्ही आलोय मॉलमध्ये, कारण आईला घ्यायचं होतं चोळीचं खण. तर आईंसाठी चोळीचं खण घ्यायचे. तर आई बघते चोळीचं खण. इथं आपण बस्ता बांधलेला बघा इथंच. यांनी आता विचारतात लग्न झालं का म्हणून. बघा की तुम्हाला कोणचं आवडते ते कलर कोणचा पाहिजे तुम्हाला. मग आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला खणातलं कळणार किंवा आई. बघा कोणचा आवडतोय ती. एवढं खण दाखवलेत आईला कोणचा आवडतो. लावा की.
300 रुपयाचा खरा खण.
खोटा कोणता आहे?
खोटा बघा 170 रुपये.
खरा घ्या आपलं, खोटा नका घेऊ. ओके ओके, बस बस, धन्यवाद.
दोन द्यायचे अजून काय?
हा, दोन घ्या. हिरवा पाहिजे. हा
हिरवा कशावर पण.
हा बघा. मग ही कशाला? मग ही घ्या ना. हा, ही दोन छान दिसते. हा.
प्युअरचा आहे हा. रेशमी.
हा हा का प्युअरचा नाही, खणच घ्यायचेत फक्त, दुसरं नाही काय. ओके, चला काउंटरला मी घेऊन जाते. एक मिनिट, टाका लवकर. आवडले ना ते दोन्ही पण? हा व्यवस्थित म्हणजे. चला आता घेतले चुळीचं खण आणि आता निघायचं. टिपका येतोच आहे थोडा थोडा, त्याच्यामुळे स्टोल घेतलाय मी असा. आईने पण कानाला बांधलेले, ताईंनी पण, इकडे तुमचं दाजी पण आलेले तर. तर आता हे खण घेऊन आम्ही जातो काउंटरला. पिशवी तिथं देते, चला.
ते ह्याचं पण सांगलं जरा, ते शेअर जरा थोडं.
ओके. हा, सांगू सांगू. चला, बिल बनवते तिकडं. त्यांना माहितीच नाही आम्ही आलेलो. खण घेतले चुळीचे.
बाकी काय अजून?
बाकी काय नाही, एवढंच बस.
झालं व्यवस्थित एकदम.
हा.
हा.
600 रुपये?
ऐका ना.
इतकं?
त्यांना पण ड्रेस घ्यायचाय.
हा.
600ला दोन.
काय कमी नाही?
नाही, फिक्स रेट आहे.
फिक्स रेट आहेत.
दीदी, तू फक्त दोन्हीचे पण ह्या जेंट्सचे पण घेतले का?
नाही, त्यांनी सेपरेट करायला लावलं.
चला, बरं आहेत का आई? हा, चांगले आहेत ना? चला बघू आता जाताना रस्त्याने कुठं कुठं पाणी, काल काल कुठं कुठं पाणी होतं ना, अजून किती पाणी आहे ते दाखवू आपण सगळ्यांना. हा? तर चला, करतो पेमेंट, निघतो. हाय सगळ्यांना. तर बघा फायनली आपण आलोय दादांपाशी आणि दादांनी तर बदाम दाखवलेत बघा. तर हे असं दोन चार बदाम दाखवलेत आणि कृष्णाला आपण जी बदाम केलता ना तसाच हा बदाम ओमडासाठी पण घ्यावा म्हणलं, तर हा बदाम काढलेला आहे. आणि दादा काय करणार आहेत माहिती आहे का? काय करणार आहेत दादा तुम्ही आता? आता आम्ही तर चाललोय जिंतीला.
हा नाही, पण बदाम तुम्ही ओमापाशी कसा हा घरपोच घरी घेऊन जाणार आहेत.
घर पोच करणार आहे. घर घरी नेऊन
तर आता जाता जाता म्हणलं दादा आहेत दुकानावरती, तर भेटून जावं आणि सांगून जावं की ओमडाचं बर्थडे गिफ्ट खरं तर हे काल पाहिजे होतं, काल पाहिजे होतं, पण दादांनी इथं नव्हतं ना, त्याच्यामुळं मग आम्ही आज घेतलं या.
वापरायची कडे दे मोडायचे वापरायला. वापरायला सांगितलं.
तर आज पण त्याच्यापाशी जाणार नाही बदाम, कारण आहे ना दादा ना उद्या जाणार आहेत, उद्या किंवा संध्याकाळी जाते ना ओमापाशी आणि भावड्यापाशी ही बदाम देऊन येते.
ते कामात की बोर्ड सारखं ते धाड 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 चालतं.
तर दादांना सांगितलंय की बदाम फायनल म्हणून, तर ही ठेवा.
हा का?
किती पैसे त्यांना?
हा
कसं तुला नुकसान केलं?
का काय एवढं तरी येतं की
बघा, हा व्यवस्थित नीट तुमच्या हाताने पाहिजे तर गाठून घेऊन जावा आणि हा
पोच करतो.
हे लय ते दोन चार वेळाच घातला होता.
पोच करा. आत्याने गळ्यात घातला काय आणि भावाने घातला काय फरक पडत नाही, काकांनी घातला काय, जाऊन त्याला द्या बर्थडे गिफ्ट. हा चालतंय ना.
चालेल, हो.
तर दादांनी आता पण तयारी केली ती घरी जायची, जसं की कृष्णाला बदाम करायला आलतो ना त्यावेळेस पण दादा चाललंच होतं.
जाऊ. दरवेळेस तुम्ही उशिरा येताय.
हा त्यावेळेस एकदम पॅक केलेलं सगळं चाललं होतं सगळं ठेवून, पण नुकतंच आम्ही आलो, मग
काय झालं?
बघा की काय काय करायचं?
दादांनी दुकान खोललं, नंतर ना आम्हाला बदाम दिला. तसंच आता पण झालं बघा. नंतर ना मग हे दुसरं पण गिरायक आलं, तर त्यांचं गिरायक पण चाललंय.
1150.
आणि इकडं आहेत ताई, इकडं बसलेत भाऊजी आणि इकडं तुमचं दाजी आणि माझ्या सासूबाई, ही सगळीजण बसलेत बघा.
नाही, ह्याचं सांगा किती मग तुम्ही सांगा, दोन बाराला कमी गेलं
थोडंसंच केलं.
तर आता सांगितलं दादांना आणि भावड्याला पण सांगितलंय की दादा बदाम घेऊन येते.
2000 रुपये आणि चांदीचा रेटच 1000 रुपये.
आणि भावड्या तर नकोच म्हणत होता काय करायचंय ताई असं म्हणून, पण सांगितलं
पण दोन बार नाही नाही.
नसू दे मग.
की असू दे म्हणलं,
ते दोन
माझी मजुरी करतात ना, मग काय करणार?
कृष्णाला केलाय त्याला पण करायचं, आम्ही त्याच वेळेस म्हणलेलं, त्याच्यामुळं मग आता दादा घेऊन जाते
चांदीचा रेटच तेवढा आहे तर.
1,500ला बसतोय की.
घरी. तुमचं काय म्हणणं?
कुठलं लय हजार
ते कालच कालच द्यायला पाहिलं होतं, पण दुकान बंद असल्यामुळे काय जमलं नाही.
हा दुकान बंद होतं. आता तुम्ही माणसानं तुम्हाला काय मग दुसरी दुकानं नव्हती का, ही एवढंच दुकान आहे का असं माणसान, पण असं काय नाही.
1000 10,000 होत्यात म्हणजे चांदीचा 1002 रुपये, 3 रुपये आपल्याला म्हणजे थोडक्यात 1500 रुपये झाले.
तुम्हाला तर माहिती आहे आम्ही प्रत्येक वेळेस म्हणजे काय जरी घ्यायचं असेल ना तर दादांपासूनच प्रत्येक वस्तूची खरेदी करतो. मग ते एवढीशी असो किंवा मोठी असो, सगळ्या वस्तू आम्ही दादांपासूनच घेतो आणि दादा पण व्यवस्थित सगळं देतात, त्याच्यामुळं आपलं घरातलं असल्यामुळे त्याच्यामुळे काहीच वाटत नाही.
मग ते 5,000 नाही कसं परवडेल फिरायला?
कितीला ही?
काय झालं?
2010 रुपये तर 2000 पण
आईला ना नथी आवडल्या बघा. आईने जी स्वीटीला नथ केली ना ती नथ आई म्हणले इथं केली असती तर बरं झालं असतं, छान छान नथ आहेत आणि चांगल्या मस्त अशा आहेत, डिझाईन लय आवडली.
मिळणार काय त्यात काय म्हणतो
कोणची आवडली आई तुम्हाला?
ठीक आहे की मगाची डिझाईनवाली तिथं दाखवलेले.
मागाची ना?
हा,
हा ना, तिथं नाही ना बरोबर नव्हत्या ना.
नव्हते बरोबर, पण आता काय काय
हा
त्यातलं दाखवा की काही
माहिती आहे ह्यानी.
कमी असतात ना.
हा हा तीच ना, तीच बघितल्या आईंनी, सगळ्या बघितल्या एकदम छान छान.
त्यातलं दाखवा की.
मला पण लय आवडलेत. मी पण याच्यातली ना एक डिझाईन एक नथ अशी घेऊन जाणार आहे माझ्यासाठी.
हीच घ्यायची का?
मला पण आहे सोन्याची नथ, तरी सुद्धा इथली घेऊन जाणार आहे, कारण माझ्याकडे ना छोटी वाली आहे बघा. इथं कशा ह्या चांगल्या मोठ्या आहेत, छान वाटत्या, त्याच्यामुळे याच्यातली एक मी नेणार आहे, पण आता लगेच नाही, आता फक्त याच्यासाठी बदाम ठेवलं ना नीट.
काय द्यायचं का?
ओके, तर ती घरपोच करा मग तुमच्या पद्धतीने व्यवस्थित.
चालतंय हो.
हा आता आम्ही येतो.
हळू जावा आणि पाऊस.
हा काल कसला पाऊस होता आयुष्यपत, काय ते पाणी बघून आहे ना लय भीती वाटत होती.
पाऊस जास्त होता काल. 5 नंबर त्याच्यापेक्षा लहान
दादांचं चाललंय गिऱ्हाईक. चला असू द्या, आम्ही आता निघतो जिंतीला. पावसात भिजत भिजत चाललोय बघा आम्ही. बघितलं का, दाजीने ना प्लॅस्टिकची पिशवी डोक्याला लावली या पाऊस जास्त लागू नये म्हणून. आणि मी स्टॉल घेतलेला आहे. आई आणि भाऊजी ताई पाठीमागच येतं. आणि इथं ना काल बघा जिथं नाही का ती ढगफुटी झालेली आणि पाणी इतकं वाहत होतं ना, जे बातम्यात दाखवत होते ना ती मंदिर आणि पाणी सगळं मंदिर बुजून गेलेलं.
तो ते मंदिर.
तिथं आम्ही आलो होतो आता. काल जाताना पण इथूनच गेलेलो, पण पाऊस पण चालू होता आणि ह्या जागेवरती इतकं ट्रॅफिक होतं ना की उभं राहायला पण जागा नव्हती. पोलीस बंदोबस्त होता की गाड्या सोडायलाही, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ घेतला नाही आणि पाऊस चालू होता त्याच्यामुळे कॅमेरा काही काढला नाही. तर इथलं मी ना तुम्हाला लोकेशन दाखवते. इथलं पाणी आता एकदम एकदम कमी झालेलं आहे.
तरी कमी नाही वाहतंय वाहतंय की
किती खोल होतं आणि किती भरून वाहत होतं ना ती सांगते तुम्हाला, दाखवते.
बघ इथनं वाहत होतंय, बघ इथं पाणी इथनं येत होतं.
तर बघा आता, हा तेच दाखवते आता. ही बघा ही रस्ता बघितला का, ही असला रस्ता, इथलं सगळं अजून भरपूर पाणी या. ही पण आली जवळच. हे बघितलं का, असं खड्ड होतं, या खड्ड्यात काल गाडी गेलती भाऊजींची.
बघ इथनं पाणी वाहत होतं, इथनं पण पाणी.
तर हा इथून सुद्धा पाणी वाहत होतं, अजून सुद्धा पाणी वाहतंय. हे बघू शकताय तुम्ही तिकडच्या साईडला. हे बघितलं का किती पाणी आहे. इथून फुल टम भरून वाहत होतं, इथं पाणी सुद्धा बसत नव्हतं ना, तर ह्या रस्त्यावरनं वाहत होतं पाणी, पाठीमागच्या रस्त्यावरनं.
मग तो काय ब्रिज
हा हे ब्रिज वरती बघा, इथून आहे ना, हे तुम्हाला नीट दाखवते, दमाने गाडी घ्या.
तो ब्रिज वरती पाणी,
हे बघा पाणी अजून वाहतंय, हे बघा.
त्या ब्रिज वरती आलता
हा ही ब्रिज आहे ना एकदम पूर्ण. काय झालं का थांबला बाबा? दमाने चला बाबा ना, दमाने चला, आम्ही हाय तर पाठीमाग. होय, पिशव्या पिशव्या डोक्याला लावून.
तो ते दादा ते ते मंदिर होतं.
हा ही मंदिर या काही बातम्या दाखवत होते ना, हे मंदिर पूर्ण हे होऊन गेलेलं.
ए बाबा चल की
हे काय गळत याच्यातनं?
देऊ दे आईला. ए जाऊ दे की,
काय पाठीमाग घेतो का काय गाई बन्या म्हणाव? हा
जाऊ दे की.
काय एक एक नमुनेच असते बाबा, मागणं एक आलं या. एक तर या पुलावरती भीती वाटते पावसा पाण्याची आणि ती पाठीमाग येतंय. हे बघा पाणी वाहतंय अजून कसलं. काल हे पूर्ण बुजून गेलत, याच्या वरनं पाणी व्हायचं. अजून पण भरपूर असं पाण्याचा वेग आहे, कसला आहे बघा की.
कोणतं
हा हे बघा हे मंदिर.
मंदिर
आता ना संध्याकाळचे 7:30 वाजलेत बघा आणि आता सध्या आम्ही आहे डिक्सळच्या पुलावरती. तर ही डिक्सळच्या पुलाचा रस्ता बघा एकदम फुल पाण्याने. काल तर याच्यापेक्षा जास्त पाणी होतं. अयो अयो दमाने घ्या बाबा. बघा पूर्ण रस्ता दाखवते. ह्या साईडला नदी दिसते का, अंधार पडायला लागलेला आहे. हा रस्ता आणि
नदी दिसते का? नारदरी आली
आलो.
फुल पाण्याने भरलेला आहे. भीतीच वाटते हो इथून तर मला. कधीही रस्ता पार होईन ना असं वाटतं या नदीवर.
कसं काय आपण पाण्यात चाललंय का वाटतंय का?
हा, मग काय भीती वाटते हो.
त्या अंदाजे त्या गाडीच्या,
गेल्या वर्षी नाही का इथं थोडस हे झालतं ना पडलेलं.
होय, अंदाजे त्या गाडीच्या मागे चालायचंय.
हा.
कसं काय रस्ता?
रस्ता एकदम भारी.
अगे, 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 अगे.
सगळ्यांची गाडी लांब आहे पाठीमागं.
चौकशी आहे सांग. जरा आता जरा थोडस बरोबर आहे. पाणी थोडस वाढलं काय ना?
वाढलं ना काल.
वाढलं.
काल नव्हतं इतकं पाणी.
तिथे वरनं पाणी येतंय ना जरा.
हा, कारण इथलं जे ढगफुटी पाणी झालेलं इथून इथंच आलं ना. हे बघा, भिगवण शहर पाठीमाग पाणी नदीच.
नागझरी येत ते.
हा, नागझरी दिसते ना. ही पूर्ण इथं पाणी आहे पण हे नागझरीने झाकून गेलेलं आहे. इकडं हा, इकडं पाणी आहे हे भरपूर.
तिकडल्या साईडला आली ना, तिकडल्या साईडला दिसतंय ना.
हा, बघितला का भिगवणचा रस्ता? काल येताना एकदम फुल गच्च भरलेलं पाण्याने. आज तरी जरा कमी आहे पाणी. याच्यावरती पाणी असं साठून नाही राहायला पाहिजे. कस काय आगतंय हे पुढं बघा, टेबल शीट, बॅग, पिशवी साईडला पाठीमागं.
हे बाबा आता म्हणे पूल पडायचं ब्या वाटतंय बाबा. ऐका काय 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 खड्ड्यात चालली काय गाडी?
आई शपथ,
उन्हात पाणी गेलं तर काय करणार रे बाबा?
कसलं पाणी आहे बघितलं का? इजा कशाला होत होय.
हे बाबा जा पुढं पूल पडायचं ब्या वाटतंय.
हा ना, इथून यायचं म्हणलं की एकदम रिस्कच काम आहे बाबा. लय भीती वाटते.
आलं ती आली का नाही मागची?
हा, आली, आली, काय.
आलो बाबा एकदाच.
हा, फायनली एकदाच आलो बघा आम्ही ह्या पुलापासून एकदम बाहेर. असं ती पूल एकदम पार करून, नदी काय संपली नाही पण पूल पार करून आलो. आणि ना चिलट अशी येतात ना सगळी डोळ्यावरती अशी लागतात बघा. आणि मला काय नाही पण दाजींना गाडी चालवायची आहे ना, त्याच्यामुळं जरा ताप होतोय.
तुला तर म्हणलं काळा होय, तुला तर म्हणलं काळा चष्मा घालू का?
हा <laughs> हा, आता चष्मा घाला नाही, सगळा अंधार पडलाय. कॅमेरा दिसतोय जरा उजेड, पण सगळा अंधार पडलेला आहे माहितीये. तर चला आता इथून जिंती अजून 10-15 किलोमीटर असं आहे ना?
8, 10.
10. चला, कसं काय वाटलं पाणी नक्की सांगा कमेंट.